आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील चिचारी येथे पाण्याच्या टाकीवर वीज पडून टाकी कोसळली. संग्रामपूर तालुक्यातील ग्राम चिचारी निमखेडी येथील ग्रामस्थांनी दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार संग्रामपूर यांना निवेदन दिले. पाण्याच्या टाकीवर वीज पडून टाकी जमीनदोस्त झाल्याने पूर्णपणे नुकसान झाले असून दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळेस ही घटना घडली आहे. विजेच्या कडाडासह जोरदार पाऊस पडला, त्यामध्ये परिसरातील शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून विजेचे खांबसुद्धा पडलेले आहेत. त्यातच जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे बांधकाम प्रगती चालू असलेल्या टाकीवर वीज पडल्याने टाकी पूर्णपणे जमीनदोस्त झाली. शेजारी राहणारे बाळू मोरे व बहादूर सुरतने यांनी प्रत्यक्ष अनुभव घेत आपला व आपल्या परिवारास जीव वाचवण्यासाठी प्रयत्न केले. तसेच गावातील नागरिकांनी नवीन टाकी बांधकाम करण्याची मागणी तहसीलदार संग्रामपूर यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. निवेदनावर अकांतर मोरे, बहादूर सुरतने, फारुख मोरे यांच्यासह छत्तीस अजून गावकरी नागरिकांच्या सह्या आहेत.
ते होते पाच सहा लोक होते अडी. पाच सहा लोकांनी विचारून घ्या, डायरेक्ट असा वाटेल तर आम्हाला की बा जशी जमीन बी हलली, एवढी बिजली झाली की जसं जमीन हलली.
पाहूया एक झलक.
पाच सहा जणं होती, विचारून घ्यायला सगळे. हे बहादूरबुवा बी होते, बहादूरबुवाले बी विचारून घ्या की किती जमीन तरी हलली, तर असा धक्का आला जमीनले.